मिळणार, त्याबद्दल आपण कसं बघता?
आम्ही पहिल्यांदा विठ्ठल परिवाराची ही आयोजित मीटिंग त्या ठिकाणी एकत्रित परिवाराची होती. यापूर्वीच्या अगोदरपासून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगतोय, सहकार शिरोमणीच्या निवडणुकीपासून की आमचं त्याचवेळी एकत्रितपणे सगळ्या गोष्टी वडीलधाऱ्यांना प्रमुखांना घेऊन झाल्या होत्या की परिवारातला कोणी सदस्य निवडणुकीला सामोरं जात असताना परिवाराने पक्ष पार्टीचे त्या ठिकाणी जोडे बाजूला ठेवून परिवारातल्या उभं राहणाऱ्या त्या सदस्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं. मी लोकसभेच्या केलेल्या कामाच्या जोरावर महाविकास आघाडीकडे त्या ठिकाणी उमेदवारी मागतोय आणि महाविकास आघाडी देखील सकारात्मकपणे माझा त्या दरम्यान विचारच त्या दरम्यान करेल, यामध्ये माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि त्या बाबतीत परिवार आज आम्ही एकसंघपणे आहे. आज पंढरपूर मोहोळ मतदारसंघातल्या या 17 गावांची आज ही मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्या मीटिंगच्या दरम्यान गावातल्या काही प्रमुख पदाधिकारी, संचालक मंडळातल्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की आम्ही सांगितलेल्या पद्धतीनं निवडणुकीला पळून येणाऱ्या, निवडून येणाऱ्या आमदारांना आम्ही मताधिक्य द्यायचं आणि मात्र त्यांनी जर परिवाराच्या सदस्यांची सहकाऱ्यांची, तुम्ही जो प्रश्न मागाशी विचारला की निधीच्या बाबतीत, निधीच्या देण्याच्या बाबतीत आमचं म्हणणं नाही, पण या मोहोळ मतदारसंघाची जर आकडेवारी माझ्याकडे असलेल्या प्राप्त परिस्थितीनुसार मी तुम्हाला सांगू शकतो की सध्याचे विद्यमान आमदार हे साधारणतः 17,000हून अधिक मतांना निवडून आलेले आहेत. त्या 17,000तले 7,000 मताधिक्य या 17 गावांनी दिलेले आहेत, 7,000 संपूर्ण मोहोळ तालुक्याने मतदान दिलेलं आहे, म्हणजे एकूण झाले 14,000 आणि वरचे 3, 3.5, 4,000 हे वडाळा परिसरातल्या उत्तरमधले दिलेले आहेत. म्हणजे जेवढा मोहोळचा वाटा मताधिक्याचा आहे तितका या 17 गावाचा मताधिक्याचा वाटा आहे. त्यामुळे निधीच्या बाबतीत आमच्या 17 गावांच्या इथल्या प्रमुखांचा, वडीलधाऱ्यांचा, सरपंच असतील, प्रमुख पदाधिकाऱ्याला देखील त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींनी निधी द्यायला पाहिजे होता. परंतु काही गावातून आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रारी आल्या की निधीच्या बाबतीत दुजाभाव करताना त्या ठिकाणी दिसून आल्या. हे होऊ नये यासाठी विठ्ठल परिवाराची या ठिकाणी एकत्रितपणे, कारण परिवारातल्या देखील वडीलधाऱ्यांनी सांगितलं, आम्ही ज्यावेळी एखाद्याला मदत करा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी तितक्याच पोटतिडकीनं पळून आशीर्वाद दिल्यानंतर प्रमुखाला गावाला त्या ठिकाणी जर निधी नाही दिला तर आजपर्यंत आम्ही गप्प बसलो, पण इथून पुढच्या काळात आम्ही त्या ठिकाणी अजिबात बिलकुल त्या लोकप्रतिनिधीला देखील समोर बोलवून सांगणार आहे की गप्प बसणार नाही आमच्या भागातल्याला, कारण जेवढं मोहोळ तालुक्यानं मताधिक्य दिलं आहे तेवढे आमचे जर 17 गावाचे लोक मताधिक्य देत असतील तर निधीच्या बाबतीत देखील आमचा वाटा असणं सहभागी आहे. तो कोणाला द्या काय द्या म्हणण्यापेक्षा आमच्या गावातल्या त्या प्रमुख पदाधिकाऱ्याला काम करणाऱ्या 2019ला भारत नानांनी राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली, सध्याच्या विद्यमान आमदारांनी देखील राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली. त्यामुळे 17 गावातल्या कुणी पदाधिकाऱ्यांनी मदत केली काय केली लोकप्रतिनिधी देखील गावोगाव येऊन सांगतील.
कोणाला द्या काय करा म्हणण्यापेक्षा कुणी मदत केली यांची त्या ठिकाणी जाण ठेवणं देखील लोकप्रतिनिधीची गरज असते. निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी हा सगळ्या मतदारसंघाचा असतो, या मताशी देखील आम्ही सहमत आहे. पण निवडणुकीला तिथपर्यंत तुम्हाला ज्यांनी पोहोचवलं त्यांना देखील विश्वासात घेणं इतकंच लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी यासाठी परिवाराची एकत्रितपणे ही झालेली मिटिंग होती आणि परिवारातल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलेलं आहे एकजुटीनं, कारण मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची येणारी निवडणूक त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे मी उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडीतले सगळे आदरणीय नेते मंडळी देखील माझा विचार करतील आणि हा परिवार पक्ष पार्टी गटा तटाच्या पलीकडे जाऊन आम्ही एकत्रितपणे एकसंघपणे परिवारातले नेते मंडळी माझ्या पाठीमागे आहेत हे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून, उपस्थितीतून आणि अनेक गावातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीतून आज दिसून आलं. विठ्ठल परिवाराची की परिवारात आज 2009 ते 2020 हे 11 वर्ष भारतनानांच्या रूपानं परिवाराचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होता. हा मतदारसंघ 4 मतदारसंघात विभागला. पंढरपूर मंगळवेढा जे नाना प्रतिनिधित्व 2009 ते 20 11 वर्ष त्या ठिकाणी काळ करत होते, प्रतिनिधित्व करत होते. ही 17 गावं mohol मतदारसंघाला, 42 गावं माढा मतदारसंघाला आणि जवळजवळ 15 गावं सांगोला मतदारसंघाला जोडलेली असताना देखील या जवळजवळ या गावात कुठेही अडचण आली तर नानांच्याकडे इथले वडीलधारी प्रमुख हक्काने त्या गोष्टी अडचणी सांगत होते आणि त्या नानांनी देखील कधी मतदारसंघाच्या बाहेर आहेत, माझी माणसं आहेत म्हणून सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती. पण नानांच्या दुःखद त्या ठिकाणी जाण्यानंतर जी विधानसभेच्या निमित्तानं जी पोकळी निर्माण झाली आहे, आज परिवारातला प्रत्येक व्यक्ती भलेही 17 गावं, माढ्यातली 42 गावं आणि सांगोला मतदारसंघातली 15 गावं जरी मतदान करायला त्या ठिकाणी प्रत्यक्ष नसली तरी या गावातल्या प्रमुख वडीलधारी पदाधिकाऱ्यांनी पडेल ती जबाबदारी पाठीवरती घेऊन त्या ठिकाणी त्या मतदारसंघात काम केलेलं आहे आणि आपल्या परिवारातला आमदार करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पडलेली आहे. त्यांची ती भूमिका त्यांच्या पाठबळातून, आशीर्वादातून त्या ठिकाणी दिसून येते आहे आणि म्हणून त्यासाठी त्या लोकांच्यासाठी काम करण्याच्यासाठी मी आशीर्वाद मागतोय. आणि इथली उपस्थिती आणि या तिन्ही मतदारसंघात विठ्ठल परिवारानं ठरवेल तोच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद या परिवाराच्या शक्तीत ताकदीत आहे आणि हे त्यांच्या उपस्थितीतून, त्यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
ज्या पद्धतीनं 17 गावांना विद्यमान आमदारांना निधी आमदारांना मताधिक देण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्या पद्धतीनं विद्यमान आमदारांनी विकास कामं करून त्या मतदारांचं ऋण वेगळं किंवा त्यांच्यातून उतराय होण्याचा प्रयत्न केला आहे.
महायुतीतून संधी मिळाली तर आपण तयार आहे?
कारण तुम्ही इथले सरकोली गावचे आहात, तुमच्या गावचा जो विकास असेल किंवा विकास निधी मिळाला असेल किंवा तुमच्या आसपासची जी गावं असतील, जे 17 गावं प्रमुख असतील, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं मताधिक या गावाने दिलं, त्या पद्धतीने विकास कामं करून विद्यमान आमदारांनी उतराय होण्याचा प्रयत्न केला आहे का?
नाही, कसं आहे, लोकप्रतिनिधींनी निवडणुकीचं मत मागताना जसं गावातल्या प्रमुखाला सगळ्याला बोलवून आशीर्वाद मागता, तसं निधी मागताना देखील त्या वडीलधाऱ्या प्रमुखाला बोलवून निधी देण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी केलं पाहिजे. काय गावात तो प्रकार काय गावात झालाय, काय गावात त्या ठिकाणी निधीच्या बाबतीत पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्याला दुजाभावाची वागणूक झाली आहे.
विकास झालाय का नाही?
उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आंबे ग्रामपंचायतच्या बाबतीत अनेक आमचे सरपंच प्रमुख पदाधिकारी येऊन आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रारी केल्या. काही ठराविक लोकांच्या सांगण्यावरून जर दुजाभाव होत असेल तर नक्कीच तो चुकीचा आहे. येणाऱ्या काळात त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे मी मागतो ती उमेदवारी आणि त्या दरम्यानच्या उमेदवारी फिक्स झाल्यानंतर परिवाराची आजपर्यंत कोणतीही भूमिका आणि निर्णय घेत असताना आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्याला आणि वडीलधाऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कोणतीही भूमिका त्या दरम्यान घेतलेली नाही आणि त्या बाबतीत तो सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊनच येणाऱ्या काळात त्याबद्दलचा निर्णय होईल.
निधी.
अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्याच्या सर्वसाधारण सभेनंतर बोलताना मी.